Ajit pawar हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे
छगन भुजबळ आढावा घेतायत तर अडचण काय आहे? उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी कुंभमेळ्याबाबत भुजबळ यांनी घेतली बाजू. नाशिक कुंभमेळ्याच्या संदर्भात छगन भुजबळ आढावा घेत आहे तर तुम्हाला काय अडचण आहे? सिनियर नेते भुजबळ आहे, त्यांनी अनेक वर्षे काम केले आहे. आढावा घेऊन काही महत्त्वाचे प्रश्न समोर आले तर मुख्यमंत्री यांच्यासमोर मुद्दा मांडायला सोपं जातं. छगन भुजबळ यांनी आढावा घेतला तर त्यात काय वाईट आहे, असा प्रश्न Ajit pawar यांनी उपस्थित केलाय. वर्ध्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कुंभमेळ्यात होत असलेल्या नियोजनावर छगन भुजबळ यांनी नाशिक येथे आढावा घेतला. यावर पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर Ajit pawar बोलले आहे.
तुम्हाला काय त्रास होतोय त्यांनी आढावा घेतला तर मला एक काही कळत नाही. आम्ही सरकारमध्ये आहोत, ते त्या जिल्ह्याचे. तुम्ही उद्या म्हणाल Ajit pawar हा उपमुख्यमंत्री आणि वर्ध्याला येऊन का आढावा घेतो? अरे आमची जबाबदारी, आमचं काम आहे. ज्यावेळेस बाबा राजेश बकाने इथं काही अडचण आहे का, आमचे समीर कुणावारजी इथं काही अडचण आहे का, विचारायला नको. आम्ही यांच्या सगळ्यांच्यामुळे सरकारमध्ये आहे ना. त्याच्यामुळं एक सिनियर नेते म्हणून भुजबळ साहेबांच्याकडे बघितलं जातं. त्याने अनेक वर्ष तिथं काम केलेलं आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. उद्याच्याला आढावा घेऊन काही महत्वाचे प्रश्न जर त्यांच्या समोर आले आणि ह्याच्या संदर्भातली कमिटी उद्या सीएमच्या अध्यक्षतेखाली असेल तर त्या कमिटीमध्ये दादाजी भुसे पण असतील, त्या कमिटीमध्ये म्हणजे त्या भागातले आमदार म्हणून, म्हणजे कुंभमेळा ज्या ज्या भागात येतो त्या भागातले सगळे मंत्री त्याचे सदस्य असतील. त्याच्यावर तिथं मुद्दा मांडायला सोपं जातं. किंवा उद्या कॅबिनेट आहे मंगळवारी, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये देखील आम्ही पीक पाण्याचा आढावा घेतो, पावसाचा आढावा घेतो, बाकीचे जे आढावा घेतात त्याच्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न. आता कुंभमेळा मला वाटतं 2027 आहे, त्यामुळं तिथली कामं होण्याच्या दृष्टिकोनातलं बाबा कुठल्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे, कुठल्या कामाला नंतर जरी विचार केला तरी चालण्यासारखा आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि मागं काही कुंभमेळ्यामध्ये त्यांनी काम तिथं केलेलं आहे, त्याच्यामुळं एखाद्याला एखाद्या कामाचा अनुभव असेल आणि त्यांनी आढावा घेतला तर त्याच्यात चूक काहीच नाही.
दादा, एक प्रश्न.